अवंती नगरात मध्यरात्री जबरी चोरी, चोरट्यांनी गळ्याला सुरा लावून केली घरफोडी. सोलापूर शहरातील अवंती नगर परिसरात मध्यरात्री चार चोरट्यांनी थरार माजवला. घरात घुसून रहिवाशांच्या गळ्याला सुरा लावून दहशत माजवत सोने आणि रोकड असा ऐवज लंपास केला. घटनेनंतर परिसरात एकच खळबळ उडाली आहे. मिळालेल्या माहितीनुसार चोरट्यांनी घरातील सदस्यांना धमकावत कपाटातील सोन्याचे दागिने आणि रोकड रक्कम असा मुद्देमाल चोरून नेला. घटनेची माहिती मिळताच पोलीस उपायुक्त अश्विनी पाटील आणि स्थानिक पोलीस घटनास्थळी दाखल झाले असून चोरट्यांचा शोध घेण्यासाठी तपास सुरू आहे. पोलीस CCTV फुटेजच्या आधारे तपासाची दिशा ठरवत असून या घटनेमुळे परिसरात भीतीचं वातावरण निर्माण झालं.
हद्दीत अवंतीनगर या भागामध्ये एका इमारतीमध्ये दोन घरांमध्ये एक हाऊस रॉबरीचा प्रकार झालेला आहे अशी माहिती मिळते. दोन्ही ठिकाणी तक्रारदारांनी अशी माहिती दिलेली आहे की घरातून सोनं आणि काही कॅश ही रक्कम चार जे अज्ञात चोरटे होते त्यांनी चोरून नेलेली आहे अशी प्राथमिक माहिती मिळालेली आहे. तर आमचे सर्व पोलिसांकडून फॉरेन्सिक व्हॅन असेल, त्याचप्रमाणे डॉग स्क्वॉड, फिंगरप्रिंट यामार्फत तपास केला जातो आहे आणि सर्व आजूबाजूच्या एरियाचे CCTV footage check करणं आणि आमची तपास पथकं तयार केलेली आहेत पोलीस स्टेशनचीही आणि क्राईम ब्रांचकडूनही आणि पुढील तपास चालू.
कशा पद्धतीने?